नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी या विषयातील मराठी भाषेतील म्हणी व त्यांचे अर्थ हे प्रकरण बघणार आहोत. या प्रकरणामध्ये आपण 50 प्रश्न बघणार असून त्याचे प्रश्न आणि उत्तर आपल्याला बघायचे आहे. चला बघू. सर्वात पहिल्या नंबरचा प्रश्न आहे, वरपांगी नको असल्याचे सोंग करून एखाद्या पाठीमागे लाभ मिळवण्यासाठी जाणे, या म्हणीचा अर्थाची म्हण तुम्हाला शोधायची आहे. बघा, दुसरं आहे नगनग म्हणत पायलीच्या मागं पडणं, आगीतून निघावे अन फुफाट्याच्या पळावे, अंग अंग मनी मसी मला कुठं नेशी, अग अग मसी मला कुठं नेशी, न ओठापर्यंत आले पण पोटात गेले. त्याचं उत्तर आहे भावांनो, अग अग मसी मला कुठं नेशी. प्रश्न क्रमांक 2, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. बघा, आपण नेहमी म्हणतो एखाद्याला अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, म्हणजे वाजवीपेक्षा जास्त शहाणपणा नुकसानकारक ठरते. एखाद्याला आपण म्हणतो, एखादी हुशारकी दाखवत असेल जास्त, तर आपण त्याला म्हणतो अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. हेच त्या म्हणीत आहे. प्रश्न क्रमांक 3 म्हणते, इकडं आड तिकडं विहीर. म्हणजे इकडे गेलास तर विहीर आहे, तिकडे गेलास तर आड आहे, असं ते अर्थ असतो. म्हणजे दोन्हीकडे गेलास तरी तुला सारख्याच अडचणी असतील, म्हणून दोन्हीकडून सारख्याच अडचणी. पर्याय क्रमांक 2 त्याचं उत्तर आहे. पुढील म्हणीचा तुला अर्थ काढायचा आहे, म्हण निवडायचा आहे, म्हणजे अर्थाची योग्य म्हण निवडायची आहे. आपण नडलो म्हणजे प्रसंगी मूर्खाला देखील वंदन करतो, ह्यावरी म्हणीचा तुम्हाला अर्थ शोधायचा आहे. म्हणून याचं उत्तर आहे अडला हरी गाढवाचे पाय धरी. एखादा अडलेला व्यक्ती असेल तर मूर्ख माणसाचं सुद्धा काय करतो तो, तर पाय धरत असतो. म्हणून पर्याय क्रमांक 4चं उत्तर 3 आहे. प्रश्न क्रमांक 4चं. प्रश्न क्रमांक 5, पुढील म्हणीसाठी योग्य पर्याय गुळाचा गणपती. काय म्हणलेलं आहे? गुळाचा गणपती. या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. गुळाच्या गणपतीला म्हणजे पर्यायी म्हण शोधायची आहे. तर गंगेचे पाणी गंगेलाच अर्ध, गंगेलाच पाणी, गंगेचे पाणी गंगेलाच अर्ध, असं त्याचं म्हण आहे. प्रश्न क्रमांक 6, जसे करावे तसे भरावे. आता जसे करावे तसे भरावे या म्हणीसाठी बघा पर्याय क्रमांक 1 काय म्हणते, आपल्या कृतीप्रमाणे आपणास फळ मिळणे. बरोबर ना? आपण जशी कृती करतो तसं फळ आपल्याला मिळत असते, म्हणून जसे करावे तसे भरावे हा त्याचा अर्थ आहे. पुढचा प्रश्न आहे, काय म्हणले, नावडतीचे मीठ आळणी. नावडतीचे मीठ आवडणे म्हणजे एखादी गोष्ट तुला आवडत नाही, त्याचा म्हणजे ते तुला कितीही चांगले असलं तरी योग्य वाटत नाही, म्हणून नावडत्याने काही चांगले केले तरी ते आवडत नाही, हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे एखादा व्यक्ती तुला आवडतच नाही, तो कितीही चांगला असला, कितीही गुणदान असला तरी तो तुला आवडत नाही, हा त्याचा अर्थ आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. प्रश्न पळसाला पाने तीनच या म्हणीचा अर्थ काय? पळसाला पाने तीनच, पळसाला पाने तीनच म्हणजे पळसाचे झाडे सर्व सारखेच दिसत नाही. पळसाला देण्याचे देठाला तीनच पानं असतातच नाही. पळसाच्या देठाला तीन पाने असतात ते झाड शोभून दिसते नाही. कुठेही गेले तरी परिस्थिती समानता सारखीच असते, हा त्या म्हणीचा अर्थ आहे. हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. डोळ्यात केर आणि कानात फुंकर. डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा अर्थ सांगा. फुंकल्याने डोळ्यात केर जातो. रोगावर अनेक उपाय असतात. रोग एक आणि उपाय निराळाच. म्हणजे डोळ्यात केर आणि कानात फुंकर, एका तुझ्या डोळ्याचा आजार आहे आणि तुझ्या डोळ्याचा आजार असताना सुद्धा तू काय करत आहे, त्याच्या कानाचा इलाज करत जर असतील तर म्हणून त्याला म्हटलेलं आहे डोळ्यात केर आणि कानात फुंकर. प्रश्न क्रमांक 10, उथळ पाण्याला खळखळाट फार. उथळ पाण्याला काय म्हणलेलं आहे? खळखळाट फार. एखाद्या व्यक्तीला जर अल्पज्ञान असेल, थोडंसं ज्ञान असेल आणि आपण त्या थोडंसं ज्ञान असणाऱ्या व्यक्तीला काय करतो तर थोडंसं अल्पज्ञान पण ताट फार म्हणतो. एखाद्याला अल्पज्ञान आहे पण ज्ञान खूप दुनियाभराचं सांगत असेल तर हे या म्हणीचा अर्थ आहे. पिकते तिथे विकत नाही. बघा, पिकते तिथे विकत नाही. एखाद्या ठिकाणामध्ये एखादी गोष्ट जर जास्त पिकत असेल तर त्याला किंमत नसते. म्हणून याचं उत्तर जे आहे, निर्मितीच्या ठिकाणी मूल्य नसते. म्हणजे जिथं निर्मितीचे ठिकाण आहे तिथं मूल्य खूप कमी असते, हा त्याचा अर्थ आहे. म्हणीचा योग्य पर्याय निवडा किंवा ओळखा. धर्म करता कर्म उभे राहते. धर्म करता कर्म उभे राहणे या म्हणीचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. तुम्ही धर्म करता म्हणजे एखादं चांगलं काम करत असताना, चांगले करताना नको ते निष्पन्न होणे, म्हणजे एखादं चांगले काम करत असताना तुम्हाला काहीतरी वेगळं निष्पन्न होत असेल तर हा त्या म्हणीचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 13, गाळलेल्या जागी योग्य म्हणीचा वापर करा. अवेळी पडलेल्या पावसाने शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले, पण तरीही त्यांनी स्वतःला सावरले. कारण म्हणतात ना, काय म्हणतात सांगा तुम्ही, म्हण सांगा बेटे हो, कमेंट्स करा. बघा, सीर सलामत तर पगडी 50. त्याचा अर्थ काय? सीर सलामत तर पगडी 50 हा त्या म्हणीचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 14. प्रश्न क्रमांक 14 बघा काय म्हणते, वाक्य समूहासाठी म्हण शोधा. हेमाने आपल्या अंगाचा दोष नाहीसा होण्यासारखा नाही हे बघून त्याच्या होईल तितका उपयोग करून घ्यायचे ठरवले. हेमाने आपल्या अंगाचा दोष नाहीसा होण्यासारखा नाही हे बघून त्याचा होईल तितका उपयोग करून घ्यायचे ठरवले. मग याचं उत्तर काय येईल? एखाद्याचा बघा, फुटका डोळा काजळाने साजरा करावा असा प्रयत्न तिने केला. म्हणजे तिचा डोळा हा फुटका आहे, तर तिला तो माहीत आहे की हा दुरुस्त होऊ शकत नाही, परंतु त्यांनी काय केलेलं आहे, काजळाने त्याला दुरुस्त करण्याचा प्रयत्न किंवा साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या धंद्यात विशेष फायदा नाही तो धंदा बंद करावा. म्हणतात ना, ज्या धंद्यात मन पूर्ण करायचे आपल्याला, मन शोधायचे योग्य मन, ज्या धंद्यात फायदा नाही तो धंदा बंद करावा. म्हणजे याच्या मनीचा जर अर्थ पकडला तर घोडे खाई भाडे. एखादा काय म्हणलेलं आहे, एखादा धंदा तुम्ही करत आहात तर त्यामध्ये घोडे खाई भाडे, म्हणजे जर तुम्ही घोड्यालाच जे जेवण लागते तेवढंच तुमचं भाड्याचे पैसे निघत असतील तर तो सुद्धा धंदा बंद करायला पाहिजे. पुढील मन पूर्ण करा आहे. पहावे बांधून लग्न पहावे करून, रिकामी जागा पहावे बांधून, घर पहावे बांधून आणि लग्न पहावे करून ही म्हण आहे. प्रश्न क्रमांक 17, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. रिकामी, प्रश्न क्रमांक 18 बघू आपण. रिकामी जागा तेथे देव. रिकामी जागा तेथे देव हा प्रश्न तुम्हाला आहे. आपण म्हणतो भाव तेथे देव. जिथं तुमच्या मनामध्ये भक्ती आहे तिथंच तुम्हाला देव दिसून येत असतो. प्रश्न क्रमांक 19, आपले आचरण सदैव स्वच्छ असावे असा उपदेश करणाऱ्या नेत्यावर जेव्हा भ्रष्टाचाराचा आरोप होतो तेव्हा म्हणतात ना, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण, हे या म्हणीचा अर्थ आहे. आपले आचरण सदैव स्वच्छ असावे असा उपदेश करणाऱ्या नेत्यावर जेव्हा भ्रष्टाचाराचा आरोप सिद्ध होतो तेव्हा तेव्हा मनात येते की लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण. हात दाखवून रिकामी जागा ही मन पूर्ण करायची आहे भावांनो. तर या म्हणीचं जे आहे हात दाखवून गुणलक्षण हा त्याचा अर्थ आहे. हात दाखवून गुणलक्षण हा त्याचा अर्थ आहे. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस या म्हणीचा योग्य अर्थ असणारा पर्याय निवडा. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. आता बघा, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस या म्हणीचा अर्थ तुम्हाला सांगतो. बघा, जो भीतो, घाबरतो त्याच्यावरच आणखी संकटे कोसळतात, हा त्या म्हणीचा अर्थ आहे. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. आता प्रश्न क्रमांक 22, पुढील मन पूर्ण करा. जळत्या घराचा, जळत्या घराचा पळता वासा, जळत्या घराचा पळता वासा हा त्या म्हणीचा अर्थ आहे. जो वेळेला हजर असतो त्याचा फायदा होतो. जो वेळेला हजर असतो त्याचा फायदा असतो, या म्हणीचा अर्थ आहे हाजीर तो वजीर. हाजीर तो वजीर म्हणजे जो हजर राहील त्याचाच फायदा होईल, हा त्या म्हणीचा अर्थ आहे. त्याच्यानंतर कोल्ह्याला द्राक्ष आंबट या म्हणीचा अर्थाचा योग्य पर्याय निवडा. कोल्ह्याला द्राक्ष आंबट, कोल्ह्याला द्राक्ष आंबट या म्हणीचा अर्थ तुम्हाला शोधायचा आहे. तर न मिळणाऱ्या गोष्टीला नाव ठेवणं म्हणजे कोल्ह्याला द्राक्ष, कोल्ह्याला कधी द्राक्ष भेटतच नाही तर त्याला चव कुठली येणार आपण म्हणतो ना. मग काय, त्याला जी गोष्ट मिळतच नाही त्या गोष्टीचं नाव ठेवणं हे प्रत्येकजण करत असतो. बघा, हे एक महत्त्वाचं आहे. नाचता येईना रिकामी जागा वाकडे. काय वाकडे बे? अंगण वाकडे. नाचता येईना अंगण वाकडे हा या म्हणीचा होता. प्रश्न क्रमांक 26. जन्म आला, जन्म आला, सॉरी, एक मिनिट, पुन्हा रिपीट करतो. जन्म आला हेला, जन्म आला हेला आणि पाणी पाहून गेला या म्हणीचा विरुद्धार्थी म्हण शोधायची भावना. या म्हणीची काय शोधायची आहे? विरुद्धार्थी म्हण तुम्हाला शोधायची आहे. म्हणून काय, ज्ञान तिथे मान, म्हणजे वाहून पाहून गेला, वाहून गेला, हे वाहून मेला. आता खरंच तो वाहून जन्म आला हेला आणि पाणी वाहून मेला असं होऊ शकते का? नाही. म्हणजे विरुद्ध काय, ज्ञान तिथे मान हा त्या म्हणीचा अर्थ आहे, विरुद्धार्थी आहे, विरुद्धार्थी अर्थ. चला, सेरास सव्वा सेर. सेरास सव्वा सेर जेव्हा आपण म्हणतो तर एखाद्याला वरचढ माणूस जर भेटत असेल दुसरा तर आपण म्हणतो सेरास सव्वा सेर भेटला. सगळेच मुसळ फेर केरात, सगळेच मुसळ केरात असे म्हणतो आपण. मुख्य व महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष झाल्याने घेतलेले सर्व परिश्रम वाया जाणे हा या म्हणीचा अर्थ आहे. सगळेच मुसळ केळात गेले. घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरतात ही म्हण इथे उपयुक्त होते, ही म्हण इथं उपयुक्त होते. बघा काय म्हणलेलं आहे, राजूची नोकरी गेल्यामुळे त्याच्याशी कोणीही नीट वागत नव्हते. म्हणजे घर फिरले म्हणजे घराचे वारेही फिरतात असं त्या म्हणीचा अर्थ आहे. वारेही, वारेही फिरतात, वारेही फिरतात. आंधळ्या बहिऱ्यांची गाठ, आंधळ्या बहिऱ्यांची गाठ. एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसाची जेव्हा भेट होत असेल तर तेव्हा म्हटलेलं आहे आंधळ्या बहिऱ्यांची गाठ, आंधळ्या बहिऱ्यांची गाठ असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. खाली दिलेल्या स्पष्टीकरणाच्या अर्थाची म्हण उत्तरातून शोधा. अनुकूलता असूनही तिचा उपयोग करता न येणे, अनुकूलता असूनही तिचा उपयोग न करता येणे म्हणजे गाढवाच्या पाठीवर साखरेची गोणी, गाढवाच्या पाठीवर साखरेची गोणी हा त्याचा अर्थ आहे. उधारीचे पोते सव्वा हात रिते, उधारीचे पोते सव्वा हात रिते ही म्हण काय सुचवते? उधारीचे पोते सव्वा हात रिते. उधारी अंतिमतः नुकसानीत नेते, उधारी अंतिमतः नुकसानीत नेते हा त्या म्हणीचा अर्थ आहे. टिटवी देखील समुद्र आठवते या म्हणीचा विरुद्ध आशय असणारी म्हण सुचवा. विरुद्ध आशय असणारी, मग विरुद्ध आशय असणारी बघा, सरड्याची धाव कुंपणापर्यंत. जर काय म्हणते बा, टिटवी समुद्र आठवू शकते, तर त्याच्या विरुद्ध म्हणजे काय, तर सरड्याची धाव कुपापर्यंत हे बंधन त्यामध्ये आले. उथळ पाण्याला खडखडाट फार. उथळ पाण्याला खडखडाट फार. ज्या माणसाजवळ विद्वत्ता बेताची असते तो खूप बढाया मारतो. ज्या माणसाजवळ विद्वत्ता बेताचीच असते तो खूप बढाया मारतो. म्हणजे हा म्हण तुम्हाला इथं लागू होते. पळणाऱ्यास एक वाट, शोधणाऱ्यास 12 वाटा. पळणाऱ्यास एक वाट, शोधणाऱ्यास 12 वाटा. बघा, चोरीची सुलभता पण शोधाची कठीणता. एखादा चोर असेल त्याला काय, तो आपल्या वाटेनं पळून जाणार, पण शोधाची काय येणार भावना, त्यामध्ये शोधाची कठीणता येते. हे सुद्धा म्हण महत्त्वाची आहे. प्रश्न क्रमांक 36. प्रश्न क्रमांक 36 आपल्याला बघायचा आहे. चला बघू 36 काय म्हणते. जळत्या घराचा पळता वासा. आपण याच्या आधी हा प्रश्न बघितलेला असं मला वाटते. जळत्या घराचा पळता वासा. अनेक संकटातूनही त्यातल्या त्यात मार्ग काढण्याचा तो प्रयत्न केला. एखाद्याचा डाव घरच्यावर उलटविण्याचे कृत्य या अर्थामुळे अचूक म्हण ओळखा. एखाद्याचे डाव त्याच्यावरच उलटवण्याचा प्रयत्न म्हणजे गुरुची विद्या गुरुला फळणे. गुरुची विद्या गुरुला फळणे हा त्याचा अर्थ आहे. समान अर्थाची म्हण ओळखा. समान अर्थाची म्हण ओळखा. काय म्हणलेलं आहे? समान अर्थाची. कांदा पडला पेवात, पिसा हिंडे गावात. हां, चला ठीक आहे, गावात हिंडत आहे. काखेत कळसा आणि गावाला वळसा दोनही बरोबर आहे. घरोघरी मातीच्या चुली हा मिळत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 अ व ब हे दोन बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 4 अ व ब बरोबर आहेत. समानार्थी म्हण ओळखा. जगात बुवा आणि मनात कावा. जगात बुवा आणि मनात कावा समानार्थी म्हण ओळखायची आहे तुम्हाला. तोंड चोपडा आणि मनी वाकडा. एखाद्याच्या तोंडाने तो चोपडा असतो, पण मनातून तो काय असतो? वाकडा असतो, म्हणजे आपल्याबद्दल दुर्भावना ठेवतो, म्हणून ते सुद्धा आहे. पालत्या घड्यावर पाणी या म्हणीचा समानार्थी असलेला अचूक म्हण ओळखा. पालत्या काय म्हणलेलं? पालत्या घड्यावर पाणी, पालत्या घड्यावर पाणी म्हणून समानार्थी असलेला कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच, ते कधी सुधरू शकत नाही. कांदा पडाला, कांदा पडला पेवात, पिसा हिंडे गावात. कांदा पडला पेवात आणि पिसा हिंडे गावात या म्हणीचा मन सुद्धा. कांदा पडला गावात ही म्हण कोणत्या बोलीतील आहे? तर वऱ्हाडी, जे वऱ्हाडी म्हणतो आपण ते वऱ्हाडी आहे. प्रभाकरराव निवृत्त झाले की सीतारामाने लगेच श्रीकांतशी संवाद साधणे, म्हणून यासाठी निगडीत वर्ड आहे जात्याची बेडाऊ, जात्याची बेडाऊ आणि येत्याची पाठराखी.
प्रश्न क्रमांक 43, वारंवार वाईट घडत गेले तर दुःख सहन करण्याची सवय जडते. रोज मरे त्याला कोण रडे. रोज मरे त्याला कोण रडे हा त्या म्हणीचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 44. 44 काय सांगते बघा की पुढील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य म्हण निवडा. अतुलला कितीतरी वेळा सांगितले की कर्ज काढून कोणताही मोठेपणा करू नकोस, तरी त्याने खाजगी सावकाराकडून वाढदिवसासाठी पुन्हा कर्ज काढले. पुन्हा कर्ज काढले. तर यासाठी आहे पालत्या घड्यावर पाणी. तुम्ही कितीही सांगा, त्याला जसं वाटलं तो तसंच करेल. प्रश्न क्रमांक 45, एखाद्या वाईट वृत्तीच्या माणसाला कितीही समजावून सांगितले तरी त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. एखाद्या वाईट वृत्तीच्या माणसाला कितीही समजावून सांगितले तरी त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. प्रश्न क्रमांक 45चं उत्तर आहे गवत्या बसला जेवायला आणि ताकासंगे शेवया. गवता बसायला जेवाया, ताकासंगे शेवया. चला, सारा गाव मामाचा एकही नाही कामाचा. सारा गाव मामाचा आणि एकही नाही कामाचा. जवळच्या अनेक अशा व्यक्ती असणे पण त्यापैकी कोणाचाच उपयोग होत नाही. हातच्या काकणाला आरसा कशाला. हातच्या काकणाला आरसा कशाला. तर स्पष्ट असलेल्या गोष्टीला पुरावा नको. हत्ती गेला शेपूट राहिलं. कामाचा बहुतेक भाग पूर्ण झाला आणि फक्त थोडा भाग शिल्लक राहिला, हे त्याचा अर्थ आहे. हिरा तो हिरा गार ती गार. हिरा तो हिरा गार ती गार. गुणी माणसाचे गुण प्रकट झाल्यावाचून राहत नाही. प्रश्न क्रमांक 50, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. उद्योगी माणसाच्या घरात संपत्ती नांदते. मित्रांनो, हे 50 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. आशा करतो आपण सर्वजण व्हिडिओ व्यवस्थित बघाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.